जय जवान जय किसान. मंडळी, ही आपली खजूर बाग आहे, बघू शकता. ही आपली 8 जून 2025ची लागवड आहे आणि 24 बाय 24 फुटावरती आपण खजुराची लागवड केलेली आहे. बघू शकता, आपण सीताफळ बागेमध्ये आंबा लागवड केलेली आहे. 12 बाय 4 फुटावरती आपला आंबा लागवड आहे, सीताफळ आहे आणि एक खजूर आहे. आपली लाईन टू लाईन जी दोरी आहे 12 फूट आहे आणि 12 फुटाच्या मध्ये झाडांच्या मध्ये जो गॅप होता त्यामध्ये आपण खजूर लागवड केलेली आहे. ही एक लाईन सोडून दिलेली आहे, त्या पलीकडच्या लाईनमध्ये परत खजूर लावलेला आहे. यामुळं आपलं जे अंतर आहे ते खजुराचं 24 बाय 24 झालेलं आहे. आणि आंबा लागवड आणि सीताफळ लागवड जी आहे ती 12 बाय 4 फुटावरती आहे. 4 फुटावर सीताफळ आहे, 4 फुटावर आंबा आहे, परत 4 फुटावर सीताफळ, अशी 12 बाय 4 फुटावरती आपले आंबा आणि सीताफळ आहे आणि 24 बाय 24 फुटावरती आपलं खजूर लागवड आहे. मंडळी, फळबाग लागवडीविषयी तुमच्या काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.